नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. श्रद्धेला भक्तीची जोड. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा. अक्कलकोटसह ठिकठिकाणच्या मंदिरात स्वामी भक्तांची मांदियाळी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठिंब्यामुळे राज्यातील महायुती अधिक भक्कम. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच, नामदार शंभूराज देसाई यांचा विश्वास. Kolhapur जिल्ह्यातील सर्वच मोबाईल कंपन्यांची सेवा विस्कळीत. मोबाईल वापरकर्ते हैराण. मोबाईल कंपन्यांनी सेवा सुधारावी, अन्यथा उद्रेक होण्याचा इशारा. बनावट नोटा छापून त्या चलनात आणणाऱ्या टोळीचा शाहूपुरी पोलिसांनी केला पर्दाफाश. Kolhapur आतील एका तरुणासह पुण्यातील सात जणांना अटक. आणि गांधीनगरातील अपहरण झालेल्या व्यापाऱ्याची गुजरात पोलिसांनी केली सुटका. आंबवडेमधून अपहरण झाल्यानंतर panhala पोलिसांनी अहमदाबादमधून घेतलं आरोपींना ताब्यात.